वाहन चालक मालक यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रास्ता रोको करीत हिट अँड रन कायदा रद्द करण्याची मागणी करीत केंद्रातील भाजप सरकारच्या निषेधाच्या घोषणा दिल्या.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा, कानून नहीं चलेगा.
बीजेपी सरकारचा निषेध असो, बीजेपी सरकारचा.
केंद्र सरकारने आणलेल्या काळा कायद्याच्या निषेधार्थ मोटार संघर्ष ग्रुप वाहन चालक मालक यांच्याकडून सरकारचा अन्यायकारक कायदा रद्द करण्यासाठी आपल्या निवेदनातून मागणी करीत रास्ता रोको आंदोलन पुकारले होते. याची दखल न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा वाहन चालक व मालक यांनी दिला आहे.
जय संघर्ष. आज आपल्या पुसद चालक मालक बंधुत्व माल वाहतूक, छोटे ॲटो, मोठे ॲटो किंवा चारशे सात ट्रक ड्रायव्हर आणि आमच्या पुसद टॅक्सी पॉईंटचे, श्रीरामपूर पॉईंटचे, आखाडा पॉईंटचे यांच्याकडून जे हिट अँड रनचा जे कायदा आपल्या शासनानं लागू केला आमच्या ड्रायव्हर बंधूसाठी, याच्या निषेधार्थ आम्ही एक छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे आम्ही चक्काजामचं आंदोलन निवेदन देऊन आमचं हे कार्य पार पाडलेलं आहे. तरी आमची अशी अपेक्षा आहे की असा कुठलाही कायदा आमच्या ड्रायव्हर बंधूवर लागू करण्यात न यावा आणि लागू करण्या अगोदर आम्हा सर्व ड्रायव्हर बंधूंना किंवा संघटनेला सूचना करावी आणि जे काही आमच्यावर अन्याय अत्याचार होतील त्याचा आम्ही असाच काटेकोरपणे जाहीर निषेध करू आणि हे आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही छोटे मोठे चालक मालक ड्रायव्हर बंधू आम्ही याचा जाहीर निषेध करू.
मी सर्वप्रथम भाजप सरकारचा निषेध करतो, कारण आतापर्यंत त्याने जो निर्णय घेतलेले आहेत सामान्य माणसाचं अतिशय नुकसान करत आहे. कधी पाहिलं सामान्य माणसावर वार. माझं स्पष्ट मत आहे की जर कुठंच भाजपची वाहतूक शाखेमध्ये संघटना नसेल, त्याचं असं मत असेल की या लोकांवर काळा कायदा लादून यायला सर्व चालक मालकाला बीजेपीमध्ये समावेश करायचा हे त्याचे प्रयत्न आहेत. कारण सगळ्याला ईडी शिडी दाखवून बीजेपीमध्ये ओढत आहे. तसंच हे सामान्य लोकांवर अन्याय करून सन्या त्याचं मत असेल की आम्हाला लोकांना सर्वाला बीजेपीमध्ये ओढायचं, ही त्याची गैरसमज आहे. कारण आता या सरकारला सगळ्या लोकांना, सामान्य लोकांना ओळखलेलं आहे. कारण बीजेपी सरकार हे सामान्याचं सरकार नसून हे मोठ्याचं सरकार आहे आणि आपले जे हाल होऊन राहिले हे सामान्य लोकांचे हाल होऊन राहिले, यांची या सरकारला काहीच इजा पोहोचत नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसला यांना इजा जरूर हे सामान्य लोकच पोहोचतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
साहेब, मी एकता फोर व्हीलर चालक संघटनेचा अध्यक्ष आणि माझे टोटल इथले सगळे ड्रायव्हर बंधू आणि चारशे सात आयचर विचर ट्रकवाले जेवढे काय माझे ड्रायव्हर बंधू असतील, सगळ्यांना माझी विनंती आहे आणि मोर्चाला यायचं आहे. परंतु आम्ही या सरकारला एक अ, विनंती करतो, ज्या ज्या सरकारने हा जे काळा कायदा पास केलेला आहे, कृपा यांना आमची एक विनंती आहे की त्यांनी हा जे कायदा आहे परत घेण्यात यावा. याचं कारण असं आहे की ड्रायव्हर पहिलेच गरीब माणसं आहे साहेब, लेकरा बाळाचा प्रश्न आहे, आई बापाचा प्रश्न आहे, गरिबीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे आणि बीजेपी गव्हर्नमेंट हा एवढा जे अन्याय करायली, तर मला आता असं वाटून राहिलं की हे अन्याय सहन जास्त झालेला आहे, अति झालेला आहे. तर माझी अमित शहा साहेब असो की मोदी साहेब असो की बीजेपी सरकार असो, यांना कळकळीची विनंती आहे साहेब, हा कायदा परत घ्यावा आणि गरीब गुरबाचा आम्हाला जगू द्यावं. जिओ और जीने दो. धन्यवाद साहेब.
हिट अँड रन हा कायदा, या कायद्यावर राष्ट्रपती महामहिम कोविंदजी यांनी काल मध्यरात्रीला सही केली. याचा अर्थ तो कायदा लागू झाला. एक जानेवारी आणि दोन जानेवारीला वाहन चालकांनी जो संप पुकारला, त्यामुळं भारताच्या सचिवांनी त्याला स्थगिती दिली. लोकसभा इलेक्शन झाल्याच्या नंतर हा शंभर टक्के लागू करतील. चालक मालक वाहन संघटनेतर्फे हा काळा कायदा रद्द व्हावा, शंभर टक्के रद्द व्हावा याची आम्हाला अपेक्षा आहे. त्याकरिताच आम्ही एकेकाळचं भारताचं दुर्दैव आहे की एकेकाळचे तडीपार असणारे आणि आजचे भारताचे गृहमंत्री अमित शहा, जुमलेबाजी करणारे भारताचे पंतप्रधान मोदी यांचा आम्ही धिक्कार करतो. त्यांची हुकुमशाही आम्ही चालू देणार नाही आणि
चालू देणार नाही, चालू देणार नाही.
हिट अँड रन ह्या कायद्याचा आम्ही विरोध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
हिट अँड रन हा कायदा आपण अंमलात आहात आणत आहात, पण खरोखरच याची आत- गरज आहे का? आपलं म्हणणं येत आहे की अपघाताचं प्रमाण वाढत आहे. अहो, रुग्णांना त्याच्या हॉस्पिटल पोहोचणारे आम्ही ड्रायव्हर आहोत. त्यानंतर रस्त्याला साप जरी दिसला त्याला वाचवणारे आम्ही ड्रायव्हर आहोत. आणि आपण सांगत आहात की अपघात आम्ही अ, अपघात ड्रायव्हरमुळे होत आहे. दुसरी गोष्ट अशी की आज ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी ड्रायव्हर का थांबत नाही? तिथले प्रॉपर लोक कुठलंही कारण न जाणता डायरेक्ट मारायचा प्रयत्न करतात. मग आमचा ड्रायव्हर मेला तर त्या जमावावर देखील गुन्हे नोंदवायला पाहिजे. खड्ड्यामुळे अपघात झाला तर त्या सरकारवर सुद्धा कायदा लागू व्हायला पाहिजे. म्हणजे ड्रायव्हरवर कायदे लागू आहेत आणि खड्ड्यामुळे आज लाखो अपघात होत आहे, लाखो लोक मरत आहे, यावर मग मंत्र्या मंत्र्यावर सुद्धा गुन्हे नोंदवायला पाहिजे. आणि खरोखरच हा जो काळा कायदा आहे जर असाच जर का राहिला तर पूर्ण ड्रायव्हर संघटना, आमचा परिवार आणि आम्ही सर्वजण येत्या निवडणुकीत बहिष्कार टाकू आणि एकही जण मतदान करणार नाही. जय हिंद, जय भारत.
काला कानून नहीं चलेगा, काला कानून नहीं चलेगी, नहीं चलेगा, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, काला कानून नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आजचं आपला इथं जे काही चक्काजामचं आंदोलन होतं ते इथं आपल्या संपवण्यात आलेलं निवेदन देऊन.